आपण सध्या भारतामध्ये न्यायालयीन सक्रियतेबद्दल खूप जास्त चर्चा ऐकत असावी. न्यायालयीन सक्रियता हा शब्द अमेरिकन न्यायालयाकडून घेतलेला आहे. तर भारताच्या राज्यघटनेत न्यायालयीन सक्रियता हा शब्द डायरेक्टली नमूद नाही, परंतु भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला आणि उच्च न्यायालयाला हा अधिकार मात्र आहे. आणि हा अधिकार इनडायरेक्टली कुठे आहे तर article one forty two अंतर्गत आहे. आणि वन फोर्टी टू अंतर्गतच भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने तमिळनाडूबद्दल आत्ता महत्वाची भूमिका बजावलेली आहे. त्या भूमिकेचा अर्थ समजून घेण्याच्या अगोदर थोडीशी पार्श्वभूमी. केशवानंद भारती केस वर्सेस केरळ राज्य एकोणीसशे त्र्याहत्तर अंतर्गत न्यायालयानं न्यायिक सक्रियता दर्शवली होती. तर त्यानंतर आपण विशाखा केस एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये न्यायालयीन सक्रियता पाहतो आणि आत्ता तमिळनाडू राज्यानं दहा बिलं पारित केले होते. त्या बिलाबद्दलही article one forty two नुसार Supreme Court नं न्यायालयीन सक्रियता दर्शवलेली आहे, ज्याबद्दल न्याय या उद्देशानं जिथं न्यायालयाला सक्रिय होणं आवश्यक वाटतंय तिथे एकशे बेचाळीस नुसार वापर करू शकतो.